माझे मार्गदर्शक, सहकारी मित्र, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, यांनी आज मोठ्या जल्लोषामध्ये एका मित्राचा सत्कार सोहळा त्या ठिकाणी केला. ते आमचे दिलीप बापू धोत्रे, जाधव साहेब, सुपेकर साहेब, आमचे वस्ताद, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष शशिकांतजी पाटील साहेब, महासाळ साहेब, आता सर्वच दत्तासिंहजी राजपूत साहेब, उपस्थित सर्व हेमंत असतील, सर्व उपस्थित आमचे या गल्लीत लहानाचा मोठा झालो आणि सगळेच माझे सहकारी मित्र, तरुण, वडीलधारी, ज्येष्ठ, आमच्या अण्णाचे वडील मांडवे काका, सगळे हे सगळेच आमचे सर्व सहकारी. खरंच आपण आमदार झालो, परंतु आमदार होत असताना सत्कार असंख्य होतात, परंतु घरचा सत्कार आणि गल्लीचा सत्कार ह्याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आप्पा, तुम्हाला माहीत आहे माहीत नाही, पण माझं घर इथं आहे. त्यामुळं त्या गल्लीतच मी लहानाचा मोठा झालो. म्हणजे ह्या गल्लीत ह्या रस्त्यावर गोट्या खेळल्या आणि आता आमदार म्हणून सत्कार घेतोय. त्या गल्लीत इटी दांडू खेळलो, सुरपाट्या खेळलो, सगळे लपंडाव खेळ खेळलो, सगळ्या दोस्त मित्र सगळे एकत्र गणेश मंडळ बसवलं. मला एक किस्सा म्हणून जयस्वाल साहेब असा, मी इथं गणेश मंडळ बसवलं होतं आणि माझ्या गणेश मंडळाच्या पूजेला त्यावेळेस बापूंनी यावं म्हणून बापूकडे हेलपाटे मारायचे. म्हणजे त्यावेळेस आमच्या याला एखाद्यानं 51 रुपये, 101 रुपये वर्गणी दिली म्हणजे लय मोठा माणूस असायचा आणि बापू तेव्हा आम्हाला वर्गणी द्यायचं. त्यामुळं बापू पूजेला कशी यायचं, अशा पद्धतीचं सुरुवात शून्यातनं केली. या गल्लीत लहानाचा मोठा झालो. खूप आठवणी या गल्लीशी माझ्या आहेत, पंढरपूरकरांशी सगळ्या आठवणी आहेत. आणि आपल्या सगळ्याच्या प्रेमावरती गाव जरी देगाव असलं तरी राहायला मात्र पंढरपुरात लहानाचा मोठा झालो, शाळा इथं शिकलो आणि सगळ्याचं प्रेम या गल्लीतल्या प्रत्येकाबरोबर, म्हणजे नुसतं ह्या गल्लीतल्या प्रत्येकाच्या घरात त्या ठिकाणी मी मोहिते काकूच्यात जेवायला जायचो, निम्मं जेवायचो, मांडवे अण्णाच्यात निम्मं जेवायचो, पांडुमामाच्यात थोडं जेवायचो, पलीकडे नानीच्यात जेवायचो. अख्ख्या गल्लीत मी कुणाच्यात बी आमच्या घरची म्हणायची काही येत नाही, मी सगळ्याच्यात जायचो, संतोषच्यात जायचो, तिकडं मागं ते अण्णा चौगुले होता त्याच्याकडं, कुठं बी काय आपलं सगळ्याबरोबर असायचं. तिकडं ज्ञानू शेळके असायचा. प्रत्येकाशी एक लहानाचा मोठा झालो, सगळ्याची दोस्ती आयुष्यभर टिकवली आणि त्या दोस्तीत कधीही आजपर्यंत अंतर येऊ दिलं नाही. आणि त्याचीच पोचपावती म्हणून आज माढा मतदारसंघातल्या तमाम जनतेला त्या ठिकाणी एक तुम्ही गल्लीकरांनी त्या ठिकाणी मला घडवलं. माझ्या जडणघडणीत तुमचा सगळ्याचा मोलाचा वाटा आहे आणि म्हणून माढा मतदारसंघातल्या मतदारांनी तुम्ही दिलेला एक सुज्ञ माणूस त्या ठिकाणी स्वीकारला आणि त्या ठिकाणी आमदार म्हणून आपल्या समोर सत्काराला उपस्थित राहता आलं. आपल्या सगळ्याच्या आठवणी, प्रेम हे आयुष्यभर असंच राहतं. मी नेहमी गल्लीत आलो की कधी कधी असा इकडून जातो का तर परत त्या आठवणी जाग्या होतात. आणि वडील असायचे, सगळ्या गल्लीत दरारा असायचा. गल्लीतनं तो डबल टिबल माणूस कोण गेला तर त्याला विचारायचे तू कोण आहे, कुठला आहे, कोणाकडे आला आहे. आणि मग त्यांचा ह्या गल्लीतल्या सगळ्याशी एवढा जिव्हाळा होता की रोज त्या ठिकाणी असंख्य लोक त्यांच्याशी गप्पा मारायला यायची आणि मग सगळ्यांच्याच माध्यमातून मार्गदर्शन व्हायचं. आणि वडिलांचं विशेष प्रेम माझ्यावरती होतं. मी त्या दिवशी बापू मी किस्सा देखील सांगितला की मला एक वडील म्हणून एखाद्या मुलाच्या मागं उभा राहताना साहेब काय भूमिका असते. मी 2002-3ला, 2002ला शाळा शिकत नाही असं वडिलांच्या लक्षात आलं आणि त्यांना वाटायचं वकील करावं, वकील व्हावं असं वाटत असताना ही काय वकील होईल आणि शिकल असं वाटेना. मग वडिलांना मला राजकारणात आवड. धवलसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणी देगावला शेतकरी मेळावा घेतला. त्यावेळेस भारत नाना, कल्याणराव काळेसाहेब असे सगळा मोठा मेळावा घेतला. भाषण बिषण केल्यावर वडिलांच्या लक्षात आलं ह्याला आता पुढारपणाची आवड आहे. वडिलांनी पोराच्या पाठीशी कसं राहावं त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. माझ्या वडिलांनी त्यावेळेस काही जण राजकारणात जात असताना नको म्हणतात, वाईट असतं, किंवा करिअर करताना मुलाला इंजिनियर व्हायचं असतं आणि डॉक्टर व्हा म्हणतात, एखाद्याला डॉक्टर व्हायचं असतं त्याला वकील व्हा, एखाद्याला प्रोफेसर व्हायचं असतं. तर माझ्या बाबतीत माझ्या वडिलांनी निर्णय घेतला याला राजकारणात आवड आहे. वडिलांनी मला चांगलं आठवतं, आज देखील ती मी शर्ट जपून ठेवले. सोलापूरला गेल्यानंतर पार्क चौकात त्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील होते. विजयदादांनी पार्क चौकात कपडे घेतल्यावर वडील त्या ठिकाणी गेले आणि विजयदादांनी ज्या ताग्यातनं कपडे आणले त्यातले 2 शर्ट मला आणले.
आणि मला घरी आल्यावर सांगितलं ह्यो की तुला विजयदादा जे कपडा ताग्यात घालते त्या वेळेचा त्यावेळेची किंमत ती असेल ना, त्या ह्याचा आणला आणि सांगितलं तुला आता आमदार व्हायचं 2003ला. तो दिवस माझ्यासाठी. आणि त्या 2003 नंतर वडील गेले 3 वर्षाने आणि 21 वर्ष मी रात्रीचा दिवस केला तो शब्द पाळण्यासाठी. की माझ्या वडिलांनी माझ्या पाठीवर हात टाकला आणि ते बोलले होते की आमदार. आणि मग राजकारणाची आवड होती, पण त्याच्या पाठीशी वडिलांनी कसं उभं राहावं आणि त्याला कसं प्रोत्साहन द्यावं त्याचं एक उदाहरण माझे वडील म्हणून आपल्या सगळ्या. आणि त्यांचीच त्या ठिकाणी मग मी ग्रामपंचायत निवडणूक लढलो. ग्रामपंचायतच्या निवडणुकीत त्या ठिकाणी 2005ला विजयी झालो. त्यानंतर वडिलांचं छत्र गेल्यामुळं मी राजकारणातनं भाग राहिलो. 2022ला विठ्ठल कारखान्याची निवडणूक लढलो आणि ते त्या ठिकाणी शेतकरी राजांनी मला 2200 ते 2700 मतांना निवडून दिलं. त्या नेतृत्वाखाली कारखाना सुरू झाला आणि आत्ता विधानसभेला या ठिकाणी मला मोठ्या मताधिक्यानं हे 30 वर्षाची सत्ता 9 ऑगस्टला ठरलं तिकडं उभं राहायचं. 30 वर्षाची सत्ता 3 महिन्यात 30,000 पाडली. आणि मग खरा तो आनंद माझ्या आयुष्यात मला बापू योग असा आला की 3 निवडणुका लढलो. पहिली ग्रामपंचायत त्या निवडणुकीत यश आलं, कारखान्याची लढलो त्यात यश आलं आणि आत्ता विधानसभेची लढलो त्यात यश आलं. मध्ये 2 निवडणुका 2-4 निवडणुका झाल्या, पण त्यात मी उभा नव्हतो, मी माझ्या नेतृत्वाखाली निवडणूक झाली, त्यात मात्र त्या ठिकाणी अपयश आलं. परंतु मला मतदार राजांनी त्या ठिकाणी प्रत्येक वेळी मला मतदानरूपी आशीर्वाद आणि सर्व डोक्यावरती हात ठेवला. कालच्या निवडणुकीत तर बापू तुम्ही माढ्या मंगळवेढ्यात गुंतला होता, पण इकडं मला पांडुरंग परिवार माझ्या विरोधात, विठ्ठल परिवारातलं सगळं नेतं विरोधात, आणि जी नको होतं जिल्ह्यातलं त्या 3500च्या धपक्यान सगळी एक होती आणि सगळी एक होऊन ह्याला कसं थांबवायचं ह्याच्याशिवाय दुसरा काही त्या ठिकाणी प्लॅन नव्हता. आणि मग सातत्यानं कोण उघड कोण आतनं मला त्या ठिकाणी कसं थांबवता येईल यासाठी प्रयत्न करत होते. पण ही निवडणूकच जनतेनं हातात घेतली आणि माढा मतदारसंघातल्या खरं तर 78 गावातल्या लोकांचं मानावं तेवढं आभार कमी, कारण त्या लोकांनी जी मोठी गावं आहेत, टेंभुर्णीसारखं गाव लीड आहे, त्या ठिकाणी मोडलिमसारखं गाव लीड आहे, आरणसारखं गाव लीड आहे आणि माढा मतदारसंघातलं माढा शहर, हे माढा शहर प्रतिस्पर्धी दोन उमेदवार होते. त्यातला जो रणजित शिंदे होता त्याला तर हजाराच्या आत गुंडाळलं गावानं आणि तिथल्या नगराध्यक्षांपेक्षा आपल्याला 1000 मतं जास्त. त्या गावानं 2000चं लीड दिलं शहरानं. म्हणजे वैशिष्ट्य असं होतं की 78 गावांनी लीड दिलं, 78 गावातनं 700 मताचं लीड आलं. पाचव्या फेरीलाच समोरची पार्टी गेली निघून आणि पाच फेऱ्यात त्यांना अपेक्षित होतं 20,000चं लीड आणि पाच फेऱ्यात आपल्याला 800चं लीड आलं त्यांच्या गावाने. आणि ज्यावेळेस पंढरपूर तालुका लागला 13व्या फेरीला, पहिली पेटी फुटली कानापुरी 800चं लीड, उंबरं फुटलं हजाराचं लीड, म्हणजे बारका धडकाच नव्हता. आणि करकंब 3500 लीड, देगाव 2800 लीड, सुस्त 1200, पटवर्धन कुर्ली 1200 आणि ह्यांचं 400 500 आणि सगळ्या तालुक्याचं लक्ष लागलं होतं त्या बोशावर. बोशानं 550 लीड. एक नेता तर इतका गळा फाडत होता वाडी कुर्लीचा, त्याच्या गावात बी लीड. म्हणजे सगळे नेते त्या ठिकाणी ओरडून कोकलून राहिले, पण जनतेनं मात्र त्या ठिकाणी मला साथ दिली आणि निवडणूक जनतेनं हातात घेतली. या निवडणुकीत देखील विरोधकाचा मुद्दे वेगळे असायचे, निवडणूक वेगळी असायची, परंतु या निवडणुकीमध्ये यश हे सामान्य माणसाने त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केला आणि जे गेले 3 महिने रात्रंदिवस पळत होती आणि ज्यांनी त्या ठिकाणी मला लोकांमध्ये पोचवलं आणि मी कसा आहे आणि त्या माध्यमातून मतदान मिळवून दिलं आणि म्हणून हा यश संपादन झालं. हे यश मी माझ्यासाठी रात्रंदिवस आबदणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना समर्पित करतो.